नाशिकच्या कळवण पोलीस स्थानकावर संतप्त आदिवासी आंदोलकांच्या जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केल्याचा प्रकार घडल्याने एकच धावपळ उडाली आहे. कळवण खुर्द येथील शेतकऱ्याने शेतमजूर विठोबा पवार यांचे अपहरण करून खून केल्याचा आरोप करीत संबंधितांवर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी कळवण पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये यावेळी वाद झाला. त्यातूनच आदिवासी बांधवांनी थेट पोलीस स्थानकावरच दगडफेक केल्याने एकच धावपळ उडाली. दगडफेकीत पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी झाले, तर पोलीस वाहनाच्या काचाही फुटल्या. या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी अपहरण करणाऱ्या संशयितांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. Bureau report, AB news, Kalwan.